आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या चार चटण्या. अगदी जबरदस्त लागतात, कधी तोंडी लावण्यासाठी अगदी उत्तम आहे. आणि त्याचबरोबर जर एखादे जेवण करायला कंटाळा आला असेल तर चपाती भाकरी असेल तर अशा प्रकारच्या चटण्या जरी भेटल्या तरी अगदी उत्तम होतं. तर सगळ्यात अगोदर आपण पाहणार आहोत सिंहगडाची chutney. त्यासाठी पहा इथे एका भांड्यामध्ये मी घेतलाय कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवी लाल तिखट घालायचे. लाल तिखट इथे तुम्हाला जर जास्त तिखट खात असाल तर ते घालू शकता. मी दोन्ही मिक्स करून घातले, रंगाची आणि दुसरी. त्याचबरोबर घालायचे थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचे. नंतर त्याच्यावरती आपण पिळणार आहोत थोडासा लिंबू. आता हे सगळं झालं ना की ह्याला एवढंच व्यवस्थितरित्या अगदी छान असं मिक्स करून घ्यायचे. ही जी ही जी chutney असते ह्याला पिठलं, ज्वारीची भाकरी, भजी किंवा बाजरीची भाकरी अशा प्रकारे तिथे दिलं जातं. आपण त्याचप्रमाणे थोडासा इथे करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचप्रमाणे मी chutney बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पहा तुम्हाला कशी वाटते, जर काही चुकत असेल तर मला नक्की सांगा. आता हे सगळं काही chutney अगदी मस्त असं मिक्स करून झालंय. थोडीशी याच्यावरती आपण जराशी फोडणी द्यायची आणि ती सुद्धा द्यायची आपण, ती आपण फक्त ती आपण देणार आहोत हिंगाची फोडणी. या फोडणीच्या भांड्यामध्ये तेल थोडंसं गरम करून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आणि ही चटणीमध्ये टाकायचं. पहा ही मस्त आपली अगदी chutney छान अशी रेडी झाली, खायला अगदी उत्तम लागते आणि पटकनही बनते. जेवणाच्या वेळीच अगोदर तुम्ही अशा प्रकारे बनवून बनवायला घेतली तरी बनते. याला काही बनवून ठेवायची गरजही लागत नाही. कांदा फक्त कापायचं गरज असते, बस कांदा कापला गेला की आपली chutney अगदी रेडी होते. आता ही chutney रेडी झाली आहे तर आपण आता पाहणार आहोत दुसरी chutney. आता आपण बनवणार आहोत पापडाची chutney. प-, त्यासाठी इथे मी पापड घेतलेत भाजून आणि ते असे कुस्करून घ्यायचे. जर तुम्हाला तळलेले पापड आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा घेतले तरी हरकत नाही. अशा प्रकारे सगळं काही अगदी मी चार पाच पापड घेऊन त्याला कुस्करून ठेवायचे, ते बाजूला ठेवायचे. आता आपण याला फोडणी द्यायची. इथे कढई घेतलेली आहे. कढई चांगलीशी गरम झाली की तेल टाकायचे, एक मोठा चमचा असं घाला, जरा जास्त घातलं तरी हरकत नाही. नंतर घालायचं आपण त्याच्यामध्ये जिरं आणि एक मोठा कांदा घालायचा, बारीक चिरून घालायचा. आता हा कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर काय करा माहिती आहे का, जेव्हा आपण तुम्ही अशा प्रकारे कांदा परतता त्याच्यामध्ये घालायचे आपण मीठ. मीठ घातल्यामुळे काय होतं की कांदा आपला पटकन लालसर होतो आणि आपल्याला जास्त वेळही आपल्याला त्याला परतत राहावं लागत नाही. पहा मी कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे अगदी छान लगेच परतला गेलाय. आता त्याच्यामध्ये घालायचे अर्धा टोमॅटो घेतले, बारीक चिरून घातलेले आहे, तो सुद्धा थोडासा परतून घ्यायचे. अशाच प्रकारे परतून घ्या. नंतर आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची अगदी ठेचून घ्यायची. मिक्सरमध्ये करायचं नाहीये, ठेचून असं तुम्ही एखाद्या दगडाने करा किंवा खलबत्त्याने करा, त्याच्याने चव या चटणीला जास्त चांगली येणार आहे. असं या प्रकारे झालं की आपण याला चांगलं मिक्स करून घेतलं. पटकन आपण घालायचे पापड. पापड जे चुरलेले होते ते घालायचे आणि चांगलं अगदी ह्या मसाल्याबरोबर छान असं आपण याला मिक्स करून घेणार. आता ही आपली जी पापडाची chutney असते आपली आपली रेडी झाले आणि आपण त्याला ते एका भांड्यामध्ये काढायचे खाण्यासाठी.
इथे भांड पापडाची chutney मी घातली पहा. ही जी पापडाची chutney आहे ना, कधी तुम्ही बनवताना तर अगोदर मसाला रेडी करून ठेवा आणि नंतर पापड चुरून त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्या. काका हे अगोदर करून ठेवू नका, ही त्याच वेळी करून अगदी पापडाची chutney छान लागते. आणि नंतर त्याच्यावरती घालायची थोडीशी कोथिंबीर. आता या दोन्ही चटण्या आपल्या रेडी झाल्यात आणि आता आपण बनवणार आहोत कांदा शेंगदाण्याची chutney. त्यासाठी काय करायचं आहे, कढईमध्ये तेल गरम केलं आहे, जिरं टाकायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे. थोडंसं आपलं जिरं तडतडलं की आपण लगेच घालायचं त्याच्यामध्ये हिरवा कांदा घालायचा आहे. कांदा एखादा एक कांदा चिरून बारीक चिरलेला घालायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण लगेच ज्याप्रमाणे मी सांगते त्याचप्रमाणे घालायचं थोडंसं मीठ. मीठ घालून आपण नंतर त्याला चांगलं असं परतून घ्यायचं. परतला गेला की आपण जे इथे टाकायचं आहे लसण ठेचून टाकलेलं आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची. हिरवी मिरची मी इथे तिखट घेतलेली नाही, जर तुम्हाला तिखट हवी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. पुन्हा हे कांदा लसूण मिरची सगळं काही आपण ह्याला अगदी छान असं पुन्हा त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कारण का जेवढं आपण ह्या प्रकारे परततो ना त्याच्याने त्या चटणीला जास्त चव येते आणि ती chutney आपण दोन तीन दिवस सुद्धा ठेवली तरी खराब होत नाही, पण मात्र फ्रीजमध्ये ठेवा. ह्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट म्हणजे भाजलेला शेंगदाण्याचा कूट. त्याला एखाद्या तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करूनही टाकू शकता. नंतर घालायचं आहे लाल तिखट. इथे मी थोडंसं कलरवाला घातलं आहे आणि जरासं तिखटही आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ही आपली कांदा शेंगदाण्याची chutney अगदी रेडी झाली. पहा, काही वेळ लागत नाही, पटकन बनते. अशा प्रकारच्या ज्या भा चटण्या असतात ना, आपल्याला जेवताना जर मिळाला तर त्याच्या जेवणाची चवही वाढ जेवणाची चवही वाढते. शेंगदाण्याची chutney रेडी झाली आहे. तर आता ही तिसरी chutney सुद्धा आपली पहा मस्त अशी रेडी झाली आहे. तुम्हाला जी आवडते तर तुम्ही करून पहा आणि जी रेसिपी तुम्हाला जास्त आवडते ती मला मात्र कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आता आपण बनवणार आहोत कांदा लसणाची chutney. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी घेतल्या वाटीमध्ये कांदा बारीक चिरलेला, त्याचबरोबर लाल तिखट घालायचे, शेंगदाण्याचा कूट एक मोठा चमचा घाला. नंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर थोडासा त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. आता हे सगळं झालं की अगदी छान त्याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपण त्याच्यावरती थोडीशी फोडणी द्यायची. गॅसवरती मी फोडणीचं भांडं ठेवलंच होतं आणि एक मोठं थोडंसं तेल घातलंय, त्यात जिरं घालायचंय आणि ह्याच्यामध्ये ना लसूण जास्त पडते, कारण का ते लसणाची chutney म्हणतात, कांदा लसणाची chutney म्हटलं की लसूण ह्याच्यात प्रमाण जास्त असतं. अगदी दहा बारा लसणाचा अगदी चांगला चेचून घ्या, त्याला कापायच्या वगैरे नाही किंवा वाटायच्या सुद्धा नाही मिक्सरमध्ये, मस्त ठेचून घ्यायच्या, तेलामध्ये टाकायच्या आणि चांगल्या भाजून घ्यायच्या. अशा प्रकारे कच्च्या ठेवायच्या नाही. आणि तीच पडणी फोडणी त्याच्यामध्ये आपण घालायची, थोडीशी थंड करून घालायची. मी जराशी लगेच पटकन घातली, पण तुम्ही ह्याला थंड करून जराशी घाला. आणि त्यानंतर आपण हे सगळं काही अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं. पहा आपली कांदा लसणाची chutney सुद्धा अगदी झटपट बनली आहे. ही सुद्धा तुम्हाला जर कधी एखादी चव तुम्हाला लागत नसेल, तोंडाला चव नसेल ना, तर अशा प्रकारची जर चटण्या तुम्ही बनवून खाल्ल्या तर ते तुम्हाला नक्की आवडेल. अगदी मस्त अशा आपल्या चटण्या सगळ्या अगदी चारही चटण्या रेडी झालेल्या आहेत.
सगळ्यात अगोदर आपण बनवली सिंहगडाची chutney, नंतर आपण इथे बनवली कांदा लसणाची chutney, त्याचबरोबर बनवली शेंगदाण्याची chutney आणि नंतर पापडाची chutney. आता ह्या चटण्या तुम्हाला कशा वाटल्या मला कॉमेंट्स करून सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.